ठिकाणी बोलल, गावामध्ये बोलणार नाही, कारण आम्हाला सवय नाही आपल्याच गावात आपण बोलायचं. त्यांच्या गावामध्ये जाऊन त्यांचे आम्ही पाय उतार करू. त्यांनी केलेल्या काम या पाच वर्षामध्ये एक रुपयाचा फुटका निधी या सोरतापवाडी गावामध्ये दिला नाही, एक रुपयाचं कुठलंही काम केलं नाही. आले दोन तीन वेळा येऊन गेले, याच्या पलीकडे केले नाही. फेसबुकच्या माध्यमातून आम्ही अनेक वेळा त्यांच्यावर टीका केली. मग हायवेचे वाहतुकीचे प्रश्न असतील, हायवेवर अपघात असतील किंवा अनेक गोष्टी असतील, मागच्या संकल्प भारत योजनेच्या बाबत त्यांनी टीका केली, त्यांना आम्ही पत्र पाठवलं की मोदीजींची संकल्प यात्रा आहे, तुम्ही कुठल्या पद्धतीने आंबेगावमध्ये टीका केली त्या प्रश्नांचे उत्तर द्या. मोदीजींच्या मार्फत अनेक योजना आल्यात, अनेक गोष्टी आल्यात, त्याला तुम्ही उत्तर द्या. आम्ही त्यांना वेळ मागितली दादा, पण त्यांनी तिथं सुद्धा कोल्हे कोळी केली. खरं तर आम्ही सर्वसामान्य लोकांना पुढे घेऊन जाणार लोक आहोत, सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यामुळे दादा तुम्ही निश्चिंत राहा. या सोरतापवाडी गाव असेल किंवा आसपासच्या गावामध्ये आम्ही आता सर्वजण भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, रिपाई असेल, जानकर साहेबांचा पक्ष असेल, अनेक पक्ष आपल्यासोबत आहेत. त्याच्यामुळे मला खात्री आहे की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं हात जर बळकट करायचे असेल तर काही करून मित्रांनो विनंती आहे, आढळराव दादांना आपल्याला निवडून इथं द्यावं लागणार आहे. भावनिक होऊ नका, कुठलाही विचार करू नका, फक्त आणि फक्त आढळराव दादांना मत म्हणजे मोदीजींना मत हे डोळ्यासमोर ठेवा, तर आणि तरच आपला हा लोक शिरूर लोकसभेचा खासदार हा मोदीजींना साथ देण्यासाठी जाईल.